साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जळगावात उपमुख्यमंत्री अजित पवारांना बहिणींनी बांधल्या राख्या. रक्षाबंधनाच्या पारंपरिक आणि भावनिक वातावरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा जळगाव दौरा सुरू झाला. दौऱ्याच्या प्रारंभी लाडक्या बहिणींनी त्यांच्या मनगटावर राख्या बांधत त्यांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात महिलांनी आणि मुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
राख्या बांधताना बहिणींनी अजित पवारांच्या उत्तम आरोग्याची आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली. यावेळी उपमुख्यमंत्री पवारांनी बहिणींना मिठाई देत सणाच्या शुभेच्छा दिल्या. रक्षाबंधनाचा हा सोहळा जळगावकरांसाठी विशेष ठरला. या उपक्रमामुळे बंधुभाव, आपुलकी आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक मानला जाणारा रक्षाबंधन सण आणखीन स्मरणीय झाला. अजित पवारांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक अशा दोन्ही अंगांनी महत्त्व प्राप्त झाले. बहिणींनी राख्या बांधताना व्यक्त केलेल्या प्रेमळ भावनांनी उपस्थित वातावरण भावूक झाले. जळगावकरांसाठी उपमुख्यमंत्र्यांचा हा दौरा संस्मरणीय ठरला असून रक्षाबंधनाचा सोहळा आनंद आणि उत्साहात साजरा करण्यात आला.